मित्रांनो, जीवन जगताना, समाजात राहतानाही आपली जी दिवसभरात धडपड चालू असते, हे माझं, ते माझं, ते माझं, सर्वच माझं, अशी कुठेतरी इच्छा किंवा भावना निर्माण होते. तेव्हा मात्र एक लक्षात घेतलं पाहिजे की हे जे काही आहे, ज्यासाठी <clears throat> मी झटत राहिलो, जीवन जगत राहिलो, ते सर्वच आपलं नाही आणि आपल्यासाठी नाही. जिंदगी ने कुछ देकर तो कुछ लेकर ये सिखाया है कि ये सब तेरा नहीं और तेरे लिए नहीं, ये सबक सिखाया है. त्यामुळे जे आहे त्यात समाधान माना, आनंदी राहा. आपला दिवस आनंदाचा जावो. पुन्हा भेटू पुढचा एक चांगला आणि नवीन विचार घेऊन, विषय घेऊन. धन्यवाद.